बघा लेकरांनो, एक दुधाची टाकी काठोकाठ भरलेली तर, काठोकाठ भरली तर असा प्रश्न आहे. एक दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्यात एकूण 48 लिटर एवढे दूध मावते. ती 7/12 एवढी भरलेली आहे. जर प्रश्न नीट ऐका, जर त्यातले 1/2 दूध काढून घेतले तर ती टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती लिटर दूध ओतावं लागेल असा प्रश्न. दुधाची टाकी आहे आणि ती टाकी जर काठोकाठ भरली तर तिच्यात एकूण, याचा अर्थ टाकीची धारक क्षमता 48 लिटर आहे. 48 लिटर एवढं त्या टाकीमध्ये, एवढं टाकीत दूध मावते. याचा अर्थ हे काय, घन टाकीचं. ओके, टाकीमध्ये 48 लिटर एवढं दूध मावते. दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्यात एकूण 48 लिटर एवढं दूध मावते. आता गणित म्हणते ती 7/12 एवढी भरलेली आहे. लक्ष द्या, उत्तराप्रत आपण चाललो. इथं लिहा भाग आणि इथं लिहा लिटर. टाकी 7 छेद, लक्ष द्या, टाकी 7/12 एवढी भरलेली आहे. याचा अर्थ 7/12 याचं निरूपण लक्ष देऊन ऐका, हे 12 टाकीचे एकूण भाग आणि हे 7/12 भरलेली म्हणजे 7 भाग टाकी भरलेली आहे. ओके, लक्षात आलं तुमच्या? मग टाकी किती भरलेली आहे? टाकी गणित म्हणजे 7/12 एवढी भरलेली आहे. हे 12 म्हणजे काय, टाकीचे एकूण भाग. मग टाकीचे एकूण भाग जर 12 तर टाकीमध्ये एकूण दूध किती मावते म्हणते गणित, 48 लिटर. टाकीची ही 48 लिटर एकूण धारक क्षमता, एकूण घनफळ. याचा अर्थ 12 एकूण भाग म्हणजे हे एकूण 48 लिटर टाकीमध्ये मावत असलेलं एकूण दूध. तर टाकी 7/12 भरली, याचा अर्थ या 12 पैकी टाकीचे 7 भाग भरलेत. मग हे भरलेले 7 भाग म्हणजे किती लिटर दूध असा प्रश्न करा. भागाच्या ठिकाणी 7, इथं प्रश्न, याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 7चा या 48 सोबत आणि या 12चा प्रश्नासोबत. हा भाग जातो सर 4 न. आता 7 गुणिला 4 म्हणजे काय हो, 28 लिटर एवढ्या दुधाने ती 7/12 म्हणजेच 28 लिटर एवढ्या दुधाने ती टाकी भरलेली आहे. आता गणित पुढं काय म्हणते, त्यातले म्हणजे यातले 1/2 दूध काढून घेतले. 1/2 दूध काढून घेणे म्हणजे काय, याच्यातले अर्धे दूध काढून घेणे. वाटल्यास लिहा इथं 1/2 दूध या 28 लिटरमधले काढून घेतले तर ती टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध ओतावे, किती लिटर दूध ओतावे लागेल. 1/2 गुणिला हे LT म्हणजे लिटर, 28 लिटर एवढी ती टाकी भरलेली आहे. 7/12 भरली म्हणजे ही 28 लिटर भरलेली आहे. 28चे 1/2 किती, हा भाग 14 जातो. 1 गुणिला 14 म्हणजे 14, 1 गुणिला 14 म्हणजे 14 लिटर. त्यातले 1/2 दूध काढून घेतलं म्हणजे एकूण दूध किती राहिलं टाकीमध्ये, 14 लिटर. 1/2 वाटल्यास लिहितो 1/2 दूध काढले म्हणजे 14 लिटर. टाकीतील शेष दूध म्हणजे राहिलेलं दूध. प्रश्न विचारला आता तिच्यात आणखीन किती लिटर दूध ओतावं लागेल. एकूण धारक क्षमता 48 लिटर, टाकीमध्ये उरले फक्त 14 लिटर. सर लक्षात यायला ना गणित तुमच्या. ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. 8तून 4 गेले 4 सर, आणि 4तून 1 गेला 3, 34 लिटर दूध आणखी ओतावं लागेल. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे, पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं. ओके.